आणि ते पण आयला.
काय झालं देवतात काय यार?
गाडी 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 गाडी. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज आपण इथं रेवंडी गावात आणि रेवंडीच्या राजाचं म्हणजे गणेश जयंतीनिमित्त आज गणपतीचं आगमन आहे आणि आगमनची मिरवणूक आणि आपलं बँजो जगदंब बीट्स. तर आज आम्ही इलाव बँजो वाजव आणि आपले मित्र पण इकडे सगळे आहेत, तर म्हटलं जाऊया आणि एक छोटंसं ब्लॉग पण बनवूया. आता इलावच वाजव तर बनवूया. तर चला आता गणपती बाहेर काढतील आणि इथून गणपतीची मिरवणूक निघात. इथून म्हणजे तारक कांबळी जे इकडच्या मूर्तिकार त्यांच्या घरातून मिरवणूक निघात ती भद्रकाली मंदिरपर्यंत. तर चला जाऊया, बघूया. लागता जगदंब बीट्सचे सगळे कलाकार आणि हे आमचे आमच्या शब्दा खातीर आले आहेत सगळे. हर्षल बुलबुल मास्टर आमचे, रोटो किंग आपले युवराज आणि आपला नवीन ब्लॉगर आजपासून प्रणव. काय रे तुझं ते इन्स्टाचा I D?
Stories bye बनू.
हां, स्टोरेज बाय पनू. आणि पन्या फोटोग्राफर पण आहे. जर लग्न इव्हेंट वगैरे काय असतील तर पन्याला नक्की कॉन्टॅक्ट करा खाली. तर गणपती बाहेर काढले नाही बघा, रेवंडीचा राजा आणि आपल्या वहिनी नवीनच आता सध्या इन्स्टावर ॲक्टिव्ह आहेत, बरोबर ना? आणि आपला गणपती ह्यांना तर सगळे ओळखता, लकी कांबळी.
गाडी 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 गाडी.
तर मित्रांनो आता आपले वायरमॅन आले आहेत. आपल्या लाईन कुठून देतं? वरून.
हा, हे बघ, रेल्वेमध्ये ना रेल्वे कशी जाते दोन लाईनच्या खालून घासून, तरी तुम्हाला वरनं लाईन टाकून देतो.
हां ओके, आम्हाला काय प्रॉब्लेमच नाही. फक्त फक्त ह्याला न्यायची तयारी ठेव, हा इथे असणार त्याला.
कंटिन्यू असं तुम्ही चालत राहा.
बरोबर. चला तर आता चालू आहे. ए लकी, आता हे इकडे का नेलं नी गणपती?
इथे आपल्या रेवंडीची सीमा आहे ना, तो त्या शेवटचं जे घर आहे तिथपर्यंत नेतो, कारण विसर्जनला गणपती इथे येत नाही ना, सगळ्यांच्या वाडीत जावा गणपती, ते शेवटचं घर करून या बाजूला.
हां, अच्छा अच्छा, हां, सगळ्यांना दर्शन मिळावं म्हणून तिथून येणार. आणि त्यानंतर कार्यक्रम काय आहेत?
आज फक्त जेवण असणार रात्री, उद्यापासून कार्यक्रमाला सुरुवात.
ओके, अच्छा, ओके.
हॅलो,
नवीन बुलबुल मास्टर
ए ते
काय नाही होता. अरे तू आज होता ना मग?
फक्त
हा बरोबर, ते पण बरोबर आहे.
पिक्चर वाजवतो.
तर मित्रांनो आपण जे बांगडे सुकवले ते आपल्या या मित्राने दिलेले आपल्या, साधारण तीन चार टोपली. पळा नको रे. रोशन कांबळे, हो बघ, हे बघ याने दिलं.
दुबई दुबई
खास दुबईवरून बांगडे आणलेलं की का असं लकी सांगता. तर धन्यवाद हा, आणि आल्याबद्दल पण.
घरात ठेव, या घराच्या घरात ठेव.
चला तर मित्रांनो आता इथून तिकडून मिरवणूक येता गणपतीची, कारण आपलं सेटअप लागलो नाही, गाडी लेट इली आपली हातगाडी, त्यामुळे आम्ही इथे थोडा जोडत थांबलो. बाकीचे येतात गणपती त्या सीमेवर जाऊन परत येतात. आणि इकडून आता मिरवणूक चालू होईल ती भद्रकाली मंदिरपर्यंत. हां कडक, चाल सुरुवात. चला तर आपला सेटअप लागलो आणि आता आम्ही चालू करतो.
तर आईस्क्रीम वाटलं इकडे.
तर मित्रांनो समोरच भद्रकाली मंदिर आहे आणि आता आम्ही थोड्याच वेळात मंदिरात पोचलो. भरपूर उशीर झालो तसं, आता साधारण पावणे नऊ होतील, तरी पण मधीत मधीत एकदम फास्ट चालत येले, त्यामुळे लवकर येलाव, नाहीतर हे बघा गणपती बाप्पा आपले. आता गणपती बाप्पा पाच दिवस मंदिरात असतील. आणि आता आमचा रोटो प्लेअर प्रणव प्रणव साळकर, ह्याला कुठे second hand second hand roto असेल तर ह्याला घेऊन द्या, कोणतरी दान करा. हां तर मित्रांनो येऊन पोचलो आम्ही मंदिराच्या इथे. तर गणपती त्या साईडने म्हणजे मागच्या साईडने आणतले वरती, पण गणपती मोठा मूर्ती. आता आपण जाऊया समोरून आणि बघूया. एकदम मस्त की डेकोरेशन केल्याने, लाईटिंग वगैरे मस्त केल्याने. आणि असं भद्रकाली मंदिर पण आतमध्ये नंतर जाऊयाच, परत एकदा येतलोच आपण. तर आता इकडे गणपती विराजमान होईल ते बघूया काय काय व्यवस्था केल्याने ती, आणि नंतर घरी जाऊया. तर परत आपल्या येऊचा इथे जेवण पण असतं आता, पण बघूया आता पोरगे थांबतात काय जाऊया म्हणतात ते. तर इकडून गणपती बाप्पांची मूर्ती आणल्याने हे बघ इकडे डेकोरेशन केल्याने मस्त आहे की. गणपती बाप्पा इकडे गणपती बाप्पा विराजमान होतले. सांगशाल तेव्हा आम्ही करूया. अरे तुमच्यासाठी काय पण बरोबर ना, येतलं ना खाऊ.
ए वर बघ ना वर.
वर बघ रे.
अरे उठवताना लागणार नाही का ती?
तर मित्रांनो मागची ती प्रभाव काढल्या नाही कारण त्या वरच्या एका अडकत होती. आणि आता गणपती बाप्पा बसवते तिकडे बघ.
तुझं बघ ना.
गाडी मागे घेतील. गणपती एका बाजून स्टेजवर ठेवल्याने.
घरी काय आला?
चला आता आम्ही चाललो, आता उद्या भेटू. मित्रांनो आम्ही आता येऊन पोचलो मंदिरात आणि आपल्यासोबत असत लक्की कांबळी. तर
आगमनाची मिरवणूक निर्विघ्नपणे पार पडल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही आलात. सकाळी मी तुम्हाला विनंती केली की गणरायाचं स्वागत धूमधडाक्यात झालं पाहिजे आणि त्या विनंतीला मान देऊन तुम्ही आलात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नक्कीच
आता पुढचे पाच दिवस हा उत्सव आहे.
काय काय कार्यक्रम असतील?
पाच दिवसामध्ये पहिला दिवस आपण सकाळी प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर मग दुपारी मध्यान्ह आरती, मग महाप्रसाद आणि पाचही दिवस महाप्रसाद असतो बारा ते तीन या वेळेमध्ये. कमीत कमी दीड ते दोन हजार किंवा त्यापेक्षा जास्त लोक जेवतात.
रोजच्या रोज जेवतात.
तिसऱ्या दिवशी महापूजा असते, सो तीर्थप्रसादाचा देखील लाभ घ्या.
बर,
या दरम्यान भजनं चालूच असतात आणि संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम असतात. पहिल्या दिवशी नृत्य स्पर्धा आहे पंचक्रोशी मर्यादित, छोटा गट आणि मोठा गटमध्ये. दुसऱ्या दिवशी दशावतारी नाट्यप्रयोग आहे ट्रिक्सिनसहित.
अच्छा.
तिसऱ्या दिवशी पराग कुबल यांचं नाटक आहे, जे आता हौशी राज्यनाट्य स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक आपल्या या विभागातनं मिळालेला ते आहे.
स्पर्धेत एक नंबर. हां बरोबर,
आणि तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी दुरितांचे तिमिर जाव हे एक देखील नाटक आहे. पाचव्या दिवशी महाप्रसाद झाल्यानंतर मग विसर्जन मिरवणूक असा भरगच्च कार्यक्रम आहे. या दरम्यान काही समाज उपयोगी म्हणजेच ब्लड कॅम्प असतील किंवा रक्त तपासणी शिबिर, त्या देखील गोष्टी आहेत. पुढे तो बोर्ड लावलेलाच आहे, तू तू नंतर दाखव, त्या बोर्डवर ज्या गोष्टी आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचतील.
नक्की नक्कीच. ओके, नक्की, धन्यवाद.
Thank you.
तर मित्रांनो या
सर्वांनी या गणपती उत्सवाला.
नक्की नक्की आम्ही सगळे येणार.
Thank you.
तर मित्रांनो या पाच दिवसात नक्की भेट द्या इकडे.
जेवला?
हे बघा, हे कार्यक्रम असतील.
जेव जेव अच्छा, उद्यापासून या.
बघा या साईडला पण महाप्रसाद आतापासूनच चालू. आता जे मिरवणुकीबरोबर लोक होती त्यांच्यासाठी इकडे महाप्रसाद आणि आपले बँजोचे पोरं पण आता जेवतील.
खरंच जेवला?
आणि आजपासून रोज पाच दिवस महाप्रसाद असतो. हे बघा, हे हे बघ, हे हे असे गावातले लोक आहे बघ, आमच्या आधीच जेवूक बसले. अरे काहीतरी मेल्यानो त्या बाहेरचे पोरगे इले रे, हे सगळे पोर असेच होत आणि हे आमच्या आधीच जेवूक बसले. काय सांगतो हे बघ, हे हे असे असे गावातले ढोराक गेले. हे बघ, हे असे, हे मामा असे, मग नाहीतर काय काय टाटा हे बघ. आणि ते पण
काय झालं जेवतात काय यार?
काय इतके अरे प्रसाद होतो. तर काय काय या जेवण? डाळ भात, बटाट्याची भाजी, हे स्पेशल तिकटी डाळ घेतली ना वाटतं, होय ना? तिखट डाळ काकांची तिकटी डाळ घेतल्या.
मारून टाकू आधी.
लोणचा हे आता मी जेवू बसतोय, नाही तर उपाशी राहून मी तुमच्या लोणच्याच्या नादात. संपला. हे विनोद चला, अरे आम्ही जेवणाव झालो, मला आमच्या आधी बसलास तुम्ही, बरोबर की ना? नाही तर काय, चल मी जेवलो नाही, जेवले जेवले विचार जेवले की नाही?
इथून गेल्यावर मासे.
हां मग खाणार मग.
हा.
<laughs> परत आम्ही सामान टेम्पोत लोड केलं आणि आता निघालो आम्ही घरी.
गणपती आता उद्यापासून इथे कार्यक्रमच असतील. टेम्पो असा सगळं सामान भरतं तिकडे.